नमस्कार, Esha Stone Arts मध्ये आपले स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे एक नवीन प्रोडक्ट. ह्याला साऊथ मध्ये खरळ असे म्हणतात. हा खलबत्त्याचाच एक प्रकार आहे. मी तुम्हाला दाखवते कसा आहे हा. ह्याला खाली स्टँड आहे, त्यामुळे ह्याला हलत नाही, हा असं व्यवस्थित हा बसतो. आणि हा त्याचा खल हा त्याचा बत्ता आहे. हा बत्ता थोडासा याचा जाडच असतो, हा थोडासा. आणि ह्या दोन्ही याचं काम करते, खलबत्त्याचंही हा काम करतो आणि पाट्या वरवंट्याचंही काम करतो. ह्याच्यामध्ये ठेचताही येतं आणि वाटताही येतं. ह्यामध्ये आपण प्रत्येक प्रकारच्या चटण्या, ओले वाटण, जसं काही साऊथमध्ये आपलं इडली इडलीसाठी जे काही चटण्या बनवतात तर त्या चटण्या ह्यामध्ये आरामात होतात आणि छान होतात. आणि हा कसा वापरायचा, स्वच्छ कसा करायचा, चला तर मग मी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला ह्यात आपण ओले कोरडे तांदूळ वाटून घेऊयात. हे कोरडे तांदूळ घेतले आहेत मी. हे तांदूळ असे तांदूळ असे वाटायचे. वाटल्यामुळे काय होतं, ह्याच्यामधले जे काही बारीक थोडेसे मातीचे काही कण असतात, दगडाचे दगडाचे कण तर येत नसतातच, कारण ऑलरेडी हा जो खलबत्ता आहे हा हे बघा, अशा कसे तांदूळ आता हे बारीक झालेले आहेत. आणि तुम्हाला दिसत असेल ह्यामध्ये थोडेसे तांदूळ काळपट पण दिसत आहेत. आता ओले तांदूळ वाटून घेऊयात. भिजवलेले तांदूळ आहेत हे साधे. बघा किती छान बारीक होत आहे. थोडंसं पाणी टाकलंय. आता बघा कसं वाटण हे पातळ झालं आहे, बारीक झालं आहे ह्याच्यामध्ये. हे आता आपण संपूर्ण खरळला लावून घेऊयात.
घेऊयात, कारण की जेणेकरून ह्याच्यावरची जी असणारी माती धूळ ही निघून जाईल सगळी. असं सगळीकडे लावून ठेवायचं. बत्ताही असा मागच्याही साईड बत्त्याची घासून घ्यायची, साईडची कडा. बत्त्याची व्यवस्थित अशी मसाज करून घ्यायची आपल्या. आता आपण धुवून घेऊयात स्वच्छ, मागून पुढून असा छान डायरेक्ट नळाखालीच धुवून काढायचं, म्हणजे जे काही सगळं माती धूळ सगळी आहे ती निघून जाते. आता याला कोरडा करून घेऊया. बघू शकतात किती छान आता क्लीन झाला आहे. बत्ताही आपण पुसून घेऊया. आता ह्याला तुम्ही ह्याच्यात तुमच्या ज्या काही काड्या आहेत, भाज्यांच्या ज्या काही देठं काड्या त्या आहेत, त्याही तुम्ही ह्याच्यात वाटू शकता. जर तुम्हाला जर वाटत असेल की जास्ती काही त्याला गरज आहे तर, मला नाही वाटत की ह्यात काही जास्ती गरज आहे. आता आपण आता ह्याला तेल लावून घेऊयात. हे तेल आहे, साधं आपलं गोड तेल लावून घ्यायचं आहे आपण. आता मी तेल लावते आहे सगळीकडे, साधं आपलं गोड तेल. तेल लावल्यावर बघू शकता तुम्ही किती छान आपला हा खलबत्ता चमकतो आहे. बघा हा दगड कसा काळा पाषाण दगड आहे, याला तेल लावल्यावर अगदी काळा कुट्ट दिसतो आहे. जसं जसं तुम्ही वापर कराल या खलबत्त्याचा, या खरळचा, तसं तसं ह्याचा रंग अजून खुलत जाणार आहे. आणि जे काही आपण वाटण करणार आहेत, वाटणाचे नॅचरल जे काही ऑइल असतात हे असतात, त्यामध्ये हे मिक्स होऊन आपोआप ह्याचा रंग अजून काळा काळा होत जातो. तुम्ही आता बघू शकतात किती छान हा काळा दिसतो आहे खल खरळ. असा सुंदर खरळ ऑर्डर करण्यासाठी संपर्क करा double nine seven double zero six two five eight one ह्या नंबरवरती. आपण ह्या सगळे प्रोडक्ट जे काही आहेत ते सगळे प्रोडक्ट आपण ऑनलाईन ऑनलाईनच्या आणि कुरिअरच्या माध्यमातून आपण सगळीकडे पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण भारत भारतातही आपण सगळीकडे हे प्रोडक्ट पाठवतो. तर त्यासाठी पुन्हा एकदा नंबर सांगते, double nine seven double zero six two five eight one या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.